तर याबाबतच अजून आपले जे महिला वर्गामधून आपले जे ताई आहेत त्यांना सुद्धा एक मनोगत विचारतो की आपल्या या संस्कृतीबाबत दोन शब्द बोलावे.
नमस्कार. नाही, हा सोहळा जो आज झालेला आहे, कलेक्टर सरांनी स्वतः उपस्थिती लावल्यामुळे त्याचं आणखीनही महत्त्व वाढलेलं आहे. आणि जसं डॉक्टर पवार बोलले की आम्ही गोर बोली, आपली जी बोली आहे ती आपण जपायलाच पाहिजे, आपल्या मुलांना आपण ती शिकवली गेली पाहिजे. कारण वेशभूषा ही आपण विकत घेऊ शकतो, पण बोली शिकवणं हे लहानपणापासून तुम्हाला शिकवावं लागतं, नाही ते is not possible, ते होत नाही. तर ही जपणं फार गरजेचं आहे. आणि जसं डॉक्टर पवार बोलले तसं आपण असे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे घेऊन मुलांना आपलं कल्चर दाखवण्याचा आपण प्रयत्न करतो, शिकवण्याचा प्रयत्न करतो, पण ती जपण्याची, ती सगळी करायची तयारी आपली असली पाहिजे आणि आपणच त्याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आज सगळ्यांना बघून इथे मन एकदम प्रफुल्लित झालेलं आहे आणि म्हणून मीही माझ्यातर्फे जेवढं होईल तेवढं तो संस्कृती जपायचा प्रयत्न केलेला आहे. ती लावण जी आपण भरतो, फेट्या कासळी आपण ज्याला म्हणतो, त्याच्यावर हाताने ओवून ती बनवलेली असते, तर ती मी साडीला लावून घेतलेली आहे. म्हणजे हे मी बाहेर एखाद्या प्रोग्रामलाही वापरू शकते आणि मी हे कॉन्फरन्सला वापरते सुद्धा. त्याच्यामुळे मी माझ्या परीने जेवढं होईल तेवढं करायचा प्रयत्न करते आणि आपण सगळ्यांनी ही संस्कृती जपायला पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद पवार साहेब. आज आपल्या गोर बंजारा संस्कृतीच्या बाबत जो महाउत्सव चाललेला आहे या संदर्भात आपण ठाणे शहरामध्ये आपण इथं उत्सव साजरा करतोय आणि संस्कृतीचं प्रदर्शन इथं केलेलं आहे. या प्रदर्शनामुळे आपले घराघरात आपली संस्कृती काय आहे, आज शहरामध्ये राहणारे आपली जे वरिष्ठ ऑफिसर्स वगैरे आहे त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल तेवढी हे नसतं, त्यांना करायचं भरपूर काही असतं परंतु त्यांच्या दरवाजापर्यंत किंवा त्यांच्या पोचेपर्यंत या गोष्टी पोचत नाही. परंतु आज गोर बंजारा महोत्सवानिमित्त नंदू पवार यांनी जे एक महोत्सवाचं एक आगळं वेगळं स्वरूप मुंबई आणि ठाणे शहरामध्ये निर्माण केलेलं आहे, त्यामुळे एक नवीन संस्कृतीबाबतची एक जनजागृती निर्माण झालेली आहे. अशा संस्कृतीबाबत तुम्ही बघू शकता की इथं आपले जिल्हाधिकारी साहेब पवार साहेब आणि डॉक्टर विनय कुमार राठोड आपले पोलीस उपायुक्त आपले वाहतूक विभाग ठाणे हे सुद्धा आहे. इकडे आपले हे पूर्ण कल्चरचं बंजारा ड्रेस वगैरे दिसत आहेत आणि आमचा हा बंजारा कल्चर तर आम्हाला माहीतच आहे, परंतु आमचा हा महोत्सव साजरा मागचा उद्देश आहे की आमचा आजूबाजूचा जो परिसर आहे कोर आणि गोर, कोर लोकांना, कोरीकोर लोकांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत व्हायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही हा महोत्सव उत्सव साजरा करतोय. आणि खरोखर आज मला हे सांगावं वाटतं की आज आपला हा उत्सव यशस्वी झालेला आहे आणि निरंतर असे उत्सव आपल्या मुंबई ठाणे मेट्रो सिटीमध्ये आम्ही घेत राहणार. धन्यवाद. जय सेवालाल, जय हिंद, जय महाराष्ट्र.